आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलोत. आणि त्यानिमित्तानं मला सांगायचं की स्टेजवर असणारे आपल्या सर्वांचं हृदयस्थान आणि या राज्याचे कृषी मंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि ज्यांच्या नावानं या बीड जिल्ह्यामध्ये दबंग खासदार म्हणून आपण त्यांचं नाव घेतो अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय प्रीतमताई, त्याचबरोबर ज्यांनी आत्ताच भाषण केलं असे माझे मित्र व माजी आमदार आदर आदरणीय संजय भाऊ, त्याचबरोबर बालासाहेबजी तो दोडतल्ले, स्टेजवरील सर्व मान्यवर व स्टेजच्या समोर असलेले जे मोठे असतील ते माझे मोठे बांधव, जे लहान असतील ते माझे लहान बांधव. बंधूंनो, आज आपण या ठिकाणी आपल्या लाडक्या नेत्याला जास्तीत जास्त मतानं विजय करण्यासाठी या या ठिकाणी एकत्रित आलोत. आणि त्यानिमित्तानं मला सांगायचं आहे की गेल्या सहा महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणूक झाल्या आणि निवडणुकीमध्ये आपल्या लाडक्या ताईसाहेब निसटतात त्यांचा पराभव झाला आणि त्या पराभवानं आपण एवढे दुःखी झालो की प्रत्येकाच्या डोळ्यामधून पाणी आलं, प्रत्येकाचं हृदय तुटलं, मन हरलं. अशा प्रकारचा आपण पराभव मागच्या सहा महिन्यापूर्वी बघितलेला आहे. आणि आपणच नाही तर अख्खा महाराष्ट्र तळमळला, अख्खा महाराष्ट्र हळहळला. परंतु जो आपल्याला हा अपमान सहन करावा लागला, हा जो आपल्या जिल्ह्याला लागलेला डाग आहे, हा डाग जर आपल्याला धुवून काढायचा असेल तर येणाऱ्या वीस तारखेला आपल्या लाडक्या नेत्याला लाखो मताची लीड देऊन तुम्हाला निवडून आणावा लागेल. जसा ताईसाहेब पडल्यावर महाराष्ट्र हळहळला, बीड जिल्हा रडला, प्रत्येकाचं मन तुटलं, तसं उद्या तेवीस तारखेला आपल्या लाडक्या नेत्याची लीड बघून या महाराष्ट्रातला, या जिल्ह्यातला माणूस आनंदाने अगदी नाचला पाहिजे, उड्या मारल्या पाहिजे. अशा प्रकारचा आपल्याला विक्रम येणाऱ्या वीस तारखेला करायचा आहे. आता समोरच्या उमेदवाराचं सांगायचं जर झालं तर साहेब, ताईसाहेब पालकमंत्री असताना जिल्हा परिषद तुमची आली, मेजॉरिटी तुमची आली, परंतु आम्ही म्हणलं ताईसाहेब आपल्याला पुढं विधानसभा आहेत, बऱ्याच निवडणुका आहेत, मग आपण फोडू. ताई साहेब म्हणलं कसं आपल्याला जिल्हा परिषद, मी म्हणलं बदामरावला फोन करा, मेटे साहेबाला फोन करा, दोघाला फोन केला, ताई ते त्यानं ताईचं ऐकलं, मेजॉरिटी झाली साहेब आपली. मेजॉरिटी दिसले की हे उभा राहिलेले उमेदवार राजेश साहेब उठले आणि ताई साहेबाच्या चंबर येऊन मध्ये येऊन बसले. अशा प्रकारचा ह्यांचा खेळ आहे, जिधर बम उधर हम, अशा प्रकारची परिस्थिती आहे. एक मेंबर त्यांचा होता, एक मेंबर असून ताई साहेबासमोर येऊन मला तुमच्या पक्षामध्ये घ्या, तुमच्या गटामध्ये घ्या अशी विनवणी केली. ताईसाहेबाचं मन मोठं, त्यानं त्यांना घेतलं. हळूच पुन्हा म्हणले मला सभापती पद करा. ताई साहेबाला वाटलं जाऊ द्या करून टाका. मग सभापती पद मिळाल्यावर म्हणले मला आरोग्य आणि शिक्षण खातं द्या. ते काही मेटे साहेब सोडायला तयार नव्हते. बदामराव पंडित त्यांच्याकडे सात जागा होते, तेही सोडायला तयार नव्हते. परंतु ताई साहेबांना विनंती केली त्या दोघांना आणि विनंती करून यांना शिक्षण आणि आरोग्य खात सभापती केलं. परंतु अडीच वर्ष संपल्यानंतर जसे कपडे बदलावा तसं त्यानं पुन्हा ताई साहेबाचा गट सोडून पुन्हा ज्या काँग्रेसमधून निवडून आले तिकडे गेले. परत एवढ्या दिवस पक्षाचे अध्यक्ष राहिले, परत आता तिकीट मिळालं नाही, परत काँग्रेसमधून उडी मारली पवार साहेबाकड, तिकडे गेले. आता तिकडून पुढच्या काही काळामध्ये हरल्यानंतर परत या दोन नेत्याच्या पैकी कुणाच्या तरी पाया पडून पुन्हा आपल्याकडे येतील. मग अशा प्रकारच्या उमेदवाराला आपण मत देऊन काय उपयोग आहे का? एक तर हे उमेदवार शंभर टक्के पडलेत, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के पडलेत. मग असल्या पडलेल्या उमेद पडणाऱ्या उमेदवाराला आपलं मत देऊन वाया घालवायचं का? अजिबात घालवायचं नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगेल की येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सगळ्याचं नेतृत्व, ज्या नेतृत्वाकडे आपण एक डोळे लावून बसलेलो की या महाराष्ट्राचं नेतृत्व आपल्या नेत्याकडे कधी येईल. आणि मी सांगू इच्छितो, महाराष्ट्राचं नेतृत्व यावा म्हणजे मुख्यमंत्री व्हावा म्हणत नाही मी, पण या महाराष्ट्रावर कोणतंही पद आलं तर निश्चितपणे यांचा दबदबा राहील, एवढं मात्र मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून या नेत्याला आपण जसं ताई साहेबाला पडल्यानंतर हळूहळू हा महाराष्ट्र हळहळला, तसं या निवडणुकीमध्ये, निवडणूक अवघड आहे साहेबाच्या दृष्टीनं, साहेब म्हणते ते बरोबर आहे, परंतु आपल्याला जिंकणं अवघड नाही, परंतु आपल्याला रेकॉर्ड करणं हे आपल्यासाठी एक आव्हान आहे आणि ते आव्हान निश्चितपणे तुम्ही पार पाडाल यातील मात्र शंका नाही. हे पक्षात ज्या गेलेत, आता मी काय एवढा मोठा नाही, परंतु मी सांगू इच्छितो जे या ज्या पक्षात हे गेलेत त्यांच्या नेत्यांना आपल्यासाठी काय केलंय. अहो साहेबाच्या हृदयातली माणसं आम्हीच दाखवून फोडल्या गेली, त्यांना साहेबाच्या विरोधात उभा केलं आणि ते पडल्यानंतर त्यांच्याकडे डुकून सुद्धा बघितलं नाही, त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं. अशा प्रकारच्या शरद पवार साहेबाच्या पक्षामध्ये हे गेलेत. त्याच्यानंतर दुसऱ्या नेत्याला उभा केलं. अहो फुलचंदराव किती साहेबाच्या म्हणजे एक हृदयातले माणूस होते, ते म्हणायचे माझी छाती पाडली तर साहेब दिसतील. अशा चांगल्या माणसाला सुद्धा या पवार साहेबांना खोटं आमिष दाखवून साहेबापाशी साहेबापासून फोडलं, त्यांना उभा केलं, ते पडल्यानंतर त्यांनाही वाऱ्यावर सोडून दिलं. आता एक छोटंसं उदाहरण साहेब सांगतो आणि संपितो.
हे सगळं झालं, पण मलाही त्याचं ते जळ सहन करावं लागली. आमच्याही मोठ्या भावाला नानाला कुठलं तरी आम्हीच दाखविलं. बीडपासून बीडपासून अजित पवार साहेब तेव्हा तिकडे होते, त्यांना बीडपासून नगरपर्यंत गाडीत नेलं आणि त्यांचे डोके काय त्यांच्या डोक्यात भरविलं त्यांची इच्छा नसताना. आणि आदरणीय जे आपल्या सर्वांचं पितृतुल्य असं नेतृत्व होतं त्या अण्णाच्या उभा विरोधात उभा केलं आणि मग तेही पडले, त्यांनाही वाऱ्यावर सोडून दिलं. म्हणजे हे प्रत्येकाला आपल्या चांगल्या माणसाला घेतात आणि वाऱ्यावर सोडून देतात. आला मला तर आता वाटतं की हे राजे साहेबाला हे वाटोळीतच सोडून देतात. बघा तुम्ही बघा, काही दिवसात हेच होणार आहे. आणि म्हणून आपल्या नेत्याला आपण येणाऱ्या वीस तारखेला त्यांचं चिन्ह घड्याळ आहे आणि घड्याळाच्या समोरचं बटन दाबून त्यांना भरभरून आपल्या भागातून मतदान द्यावा. जे आपल्याला लागलेला कलंक आहे, मी कलंकच म्हणेन, जो आपण आपल्या माध्यमातून किंवा आपल्या भागातून चांगले मतं मिळालेत पण पाहिजे तेवढे मिळाले नाहीत. पण या येणाऱ्या वीस तारखेला मला खात्री आहे की या रोडपासून खाली एकही गाव मायनस राहणार नाही आणि त्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आणि मला खात्री आहे एकही गाव मायनस राहणार नाही आणि प्रचंड मतानं तुम्ही आघाडी देऊन परत एकला आपल्या भागाचं वैभव आदरणीय साहेबाच्या आणि आदरणीय ताई साहेबाच्या मागं उभा करावा अशी मी आपल्याला हात जोडून विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.